शुभ संध्याकाळ. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश राहा. तर चला आता स्वयंपाकाची तयारी संध्याकाळची कॉफीपासून. या सगळ्यांनी कॉफी प्यायला. हा, तर आता काय बनवणार आहे माहिती आहे का आज मी? पहिलं तर मी कॉफी बनवती. हा, हे काय बघताय तुम्ही, कॉफी बनवायला लागलेली आहे. कारण आपल्याला आहे ना आता ऋषी जायचं आहे कामाला आणि संध्याकाळची रात्रपाळी त्याला, तर तो जायचा आहे कामाला आणि मग बघ बनवायची रेसिपी. तर रेसिपीमध्ये आहे ना मी काय बनवणार आहे सांगू का? सांगते सांगते, रुको रुको सांगते. मी बनवणार आहे गाजर आणि बटाटा मिक्स व्हेज. हम्म, गाजर आणि बटाटा मिक्स व्हेज भाजी झणझणीत. हम्म, तर या पहिलं तर सगळ्यांनी कॉफी प्यायला. हा, मस्तपैकी कॉफी बनवली आणि तुम्ही पण या. दोन कप. बघा. चला आता ते झोपलेलाच आहे बरं का अजून. बघा या सगळ्यांनी कॉफी प्यायला. आता स्वयंपाकाला सुरुवात करते, मग तुम्हाला दाखवलं मी स्वयंपाकाचा. बाहेरचं वातावरण आणि खारुताई तर आमच्या घरीच असते, तिथं काही जायचं नावच घेत नाही कुठं. तर चला संध्याकाळची तयारी. हम्म, आज बनवायचे आपल्याला गाजर आणि बटाटा मिक्स व्हेज भाजी. गाजर घेतलेली आहेत दोन आणि तीन बटाटे. हे गाजर आहेत ना भाजीची आहेत बरं का, हा भाजीचीच गाजर आहेत ही. तर चला आता कट करून घेते मी. हा चला, हे बघा असे बक्कल काढून घेतले बरं का, गाजराचे पण आणि बटाट्याचे पण असे बक्कल काढायचं. आता मी ह्याला कट करते. हा तर चला हे बघा असं कट करून घेतलेला आहे मी बटाटा आणि गाजर. बटाटा थोडासा बटाटा थोडासा मोठाच ठेवलेला आहे आणि गाजर थोडेसे बारीक कट केलेत. तर आता ह्याची मस्तपैकी अशी झणझणीत भाजी बनवते मी. हा हा बनवते म्हणजे तुम्ही पण बघा. हा चला आता असं मस्त का खळाखळा धुवून घेतलाय बटाटा आणि गाजर. हम्म.
आणि वाटण पण काढलेलं आहे. पाच वस्तू बरं का, पाच आहेत. कांदा, अद्रक, हिरवी मिरची, लसण आणि टमाटर. आता ह्याचं पेस्ट करून घेणार आहे मी. हा चला आता मस्तपैकी श्री गणेशा केलेला आहे कढई ठेवून. आता त्याच्यात तेल टाकते मी राईचं. बघा राईचं तेल टाकलं. आता ह्यात चांगलं कडून देणार या. हा छान कडवून घ्यायचं. बघा मस्त कडायला लागलेलं आहे तेल. आता कमी केला गॅस, कमी केलाय. आणि दूधवाला आलता, दूध पण घेतलं. तर आता दूध गरम करायचंय. आता दूध गरम व्हायला लागलेलं आहे मस्तपैकी. आणि आपलं तेल पण झालेलं आहे थंड. थंड मतलब थंड. तर आता मी जिरा टाकून घेते थोडंसं. टाकावं म्हणलं जिरा आहे तर, नाहीतरी जिरा कोण खात नाही इकडं जास्त. आता हे ना वाटण असं टाकून घ्यायचं वाटण पण अगदी मस्तपैकी. जिरा कोण खात नाही जास्त, खातच नाही इकडं. फक्त कढीमध्ये आणि डाळींमध्ये टाकतात जिरा, बाकीच्या भाज्यांमध्ये नाही टाकत. पण मी टाकते कवा कवा. तर चला आता हे मस्त आता मसाला गिरवी आपली तयार करायची. हळदी टाकली, लाल तिखट टाकते, पहिली पण हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि आता मीठ टाकते. आता काय मला वाटतं तुम्हाला कळलंच असेल भाजी मी मीठ टाकते. हा बस अशीच भाजी बनते रोजची. साधी पण बनती, फक्त कांदा हिरवी मिरची टाकून, कांदा हिरवी मिरची लसण हा असं कट करून. आता हे पेस्ट केलं आहे मी. वाटण गाटण जरा चांगलं वाटतं, चव येते जरा भाज्यांना, त्याच्यामुळं मस्त चव येते भाज्यांना वाटणामुळं. आणि एक वेगळाच वेगळीच टेस्ट असते भाज्यांमध्ये, त्याच्यामुळं आपलं वाटण करून घ्यायचं. तर चला आता हे बघा असं मस्त चांगलं गिरवी तयार करून घ्यायची. अजून राहिले बरं का थोडंसं. हां चांगले शिजून देते, ह्यात फ्राय करून घ्यायचे मस्तपैकी. तर चला असा मस्त तयार झालेला आहे मसाला. आणि मी आता आहे ना भाजी टाकून घेते जे आपल्याला बनवायचे, गाजर आणि बटाटा.
ते मस्त मी टाकून घेते. चला आता टाकून घेतली भाजी. हा मस्त हलवून घेते आता आणि होऊन द्या छान चांगली. हे सुद्धा परतून घ्यायची हा चांगली. तर चला हे बघा असं मस्त हे पण तळून घ्यायचं. हा सगळं फ्राय करून घ्यायचं छानपैकी. तवाच मग शिजायसाठी पाणी टाकायचं. हे बघा असं तेल वर यायला पाहिजे भाज्यांमधनं, तवा म्हणायचं की परतल्या चांगल्या. आता हे शिजतंय बघा छानपैकी आणि शिजले की तुम्हाला दाखवेल मी. भाजी तयार झाल्यास आता मला वाटतं दिसेल, कारण आता मी आहे ना आता ही अशी आहे ना चांगली शिजून घ्यायची मस्त, एकच नंबर लागते बघा. गाजर आणि बटाटा मिक्स व्हेज भाजी, मिक्स व्हेज भाजी, हम्म ह्याला म्हणायचं मिक्स व्हेज भाजी. तर चला आता टोपलं वाट बघतंय रोट्यांचं. आता पीठ मळून घेते. आणि भाजी पण आपली लागलेली आहे व्हायला. का आता हे झाल्यावरच तुम्हाला दिसणार आहे. अगदी मस्तपैकी घेते पीठ मळून. चला आता मस्त असं पीठ मळून घेतलं आहे का. तर आता रोट्या बनवायच्यात. चला आता लागली बघा रोट्या झाल्या. हा झाल्या रोट्या, रोट्यांमध्येच लागली होती एवढे वेळ. हा तर या अशा मस्त रोट्या अगदी झालेल्या आहेत. शेवटच होती ह्या, पण मग म्हणलं चला नव्हते दाखवायचे, पण म्हणलं चला घ्यावं हे सुद्धा थोडंसं. हा तर छान अशा हा का रोट्या झाल्या ना टोपलं भर रोट्या. दहा बाराच आहेत टोपलं भर, ते टोपलं. <laughs> तर एका अशा टोपलं भर रोट्या बनवल्यात. मग लय कामाची मी. ह्या का मस्त मोकळे केले, तिथे दूध गरम केलेलं आहे. आणि भाजी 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 भाजीला मी मी पण नाही बघितलं, मी पण नाही बघितलेलं पण आता बघू काय भानगड म्हणतीय भाजी, काय म्हणते बरं. अरे वा वा, अजून राहिले थोडीशी. हा हा तर चांगले असे मस्त शिजून घेणार आहे मी, की असे चमच्याने लगेच फुटले पाहिजे. मला ते मी कॅमेऱ्यामधनं बघते ना, फुटते फुटते. वा वा वा, मस्त मस्त छान झाली हो भाजी. मग काय का अजून पाणी आटवणार आहे ह्याचं मी. बटाटा बघा कसला गाळ झालाय, गाळ गाळ. हम्म आता हे ह्यो जे आहे ना काय म्हणतात ह्याला, काय हो हे लाल लाल ऑरेंज, गाजर गाजर गाजर. आता हे गाजर पण असं शिजवणार आहे बरं मी मस्तपैकी. आणि मग ते भाजी बघा ही कशी लागते खायला, एकच नंबर. असे बनवून असं फोडायचं, ह्या का असं असे फोडायचे, अशी फोडून घ्यायची, एकच नंबर रोट्यांसंग. तर होऊ द्या थोडीशी अजून ना. तर भाजी लागलेली व्हायला आणि झाली मस्त, पण मस्त झाली आहे बघा. रस्सा पण अगदी एक नंबर झाला आहे बघा. हम्म झालाय ना मग. बघा गिरवी म्हणतात हा, गिरवी, हा गिरवी <laughs> गिरवी गिरवी. हा का भाजी पण छान झालेली आहे, आहे ना, चांगले शिजून निघलेत आता दोन्ही पण. हा का, आणि गिरवी पण आपली अगदी एक नंबर झाली आहे का. तर मला वाटतं तुम्हाला दिसली असेल नाही का, झाली आहे भाजी म्हणून, पण तरी पण थोडीशी अजून होऊन देणार आहे बघा. तर चला अशी भाजी झा झालेली आहे. थोडंसं बाहेर काय चाललंय रोहनचं बघू द्या. रोहन आला ना कामावरनं, ऋषी गेला आणि रोहन आलाय. रोट्यांना पण घी लावायचं राहिलंय. हे बघा अजून मंदिरचं पण ज्योतबत्ती राहिलेली आहे बरं का. हे बघा हा राहिली अजून, कारण रोहन हे बघा रोहन लागलाय फिरायला. अरे आंघोळ कर ना. हा हा दाखवलं मला उघडा. मग तू कर की आंघोळ, उघडं नाही दाखवणार. ये लवकर बाहेर चल. चला आता ह्या का मस्तपैकी वातावरण झालेलं आहे, संध्याकाळचं सात वाजल्यात. आणि सांडू के है, चल पर्यंत जातोय बघा, जातोय जातोय.
हा
सांडू आजा आजा तर आजा ला आजा रे सांडू.
ले
गेला हो गेला गेला, म्हणजे कुठं जाणार नाही लय, हिथंच असणार आहे तो. त्या का त्या का त्या का हा के बात रे के बात, आजा आजा सांडू रोटी खाऊगा, रोटी रोटी अय्यो दे रे ह्याला, ह्याला दे रे रोटी. आजा सांडू. आइये आइये, वातावरण बाकी छान झालंय वरती. सांडू अय्यो बघा वरून वातावरण दाखवू का आपलं हेच. हा काय काय कसा कसा करतोय लागलं नाटकं करायला. हा का आपलं घर असं आहे आतमध्ये.
आज आली गड्यावरती, जाऊ दे म्हणलं यावं फिरून. किती किती हालत खराब झाली बघावं म्हणलं. लय गरम झालं. कसलं झालंय बघा वरती. आणि हे वेल लावलेले आहेत, भोपळ्याचा वेल आहे बघा इथं आतमध्ये. एवढं गरम व्हायला लागलंय मला तर. छानपैकी हवा मस्त सुटली आहे. वाव, एकच नंबर. पक्ष्यांचा थवा चाललाय बघा, चाललाय ना छानपैकी. हे पापडीचं झाड आहे बरं का इथं, अगदी गहरा गहरा म्हणजे असं <coughs> घनघोर गहरा झाड आहे पापडीचं तिथं. आणि वरती बाबळ आहे, ही ही बाबळ इथं पोपट लय बसतात हा ह्या झाडावर, पापडीच्या पापडीच्या झाडावर पोपट लय बसतात. तर आज तुम्हाला जरा बाहेरचं वातावरण इकडचं दाखवते. आणि आपल्या अगदी मस्तपैकी लिंबाचं झाड, हा आमच्या इथं आहे ना लिंबाचं, इथं हरियाणामध्ये. हा सांडू किती गया, अशी घराला घरं लागलेली असतात बघा. लग्न कार्य काढलं ना रोहनचं ऋषीचं तर टेन्शन नाही, इथून तिथून असा मांडव घालायचा. हे बघा असं इकडं पण आपलंच आपलंच म्हणजे आपलीच आहेत सगळी घरं, हे सगळीच नातेवाईकच राहते ते. हे बघा आता ह्या हे ह्याचं आहे पेरूचं झाड, हे पेरूचं झाड आहे बघा. हे बघा हे असं वातावरण. त्या का ते गाव आहे म्हणजे आमचं कॉलनी कॉलनी कॉलनी. तर इकडं असं हे असं कवर पण म्हणजे मस्त मोठं पटांगण आहे, निवांत. वरती पण उन्हाळ्यात झोप येते छान. सगळं झाकळलेलं आहे बघा. तेव्हा ते वेल, तुम्ही ते ना का आजारी पडतात माणसं, आजारी पडल्यावर ना का ते गिलोय गिलोय म्हणतात. हे का हे गिलोय आहे सगळी, हे का हे हे सगळं गिलोय आहे. हे का तर हे गिलोयचं आहे ना, तर काहीतरी करतात ना काढा बनवून पिते ते. तर चला असं मला वाटतं लय व्हिडिओ मोठा झालेला आहे आता. मला मला नाही वाटत मी आता स्वयंपाकाचं टाकल म्हणून, कारण व्हिडिओ लय मोठा झाला आहे. आणि भाजी पण टाकलेली मी शिजायला. आता मी इथंच बसणार आहे जरा वेळ, कारण लय गरम व्हायला लागले आतमध्ये. तर आता इथं बसलेली आहे मी.
जरा वेळाने जाते आता खाली. हे बघा, इथं बसले लिंबाचं झाड आहे बघा. हा का, हे आहे ना लिंबाचं झाड, कसलं मस्त. असं हात पण नाही धुतलेला आहे पिठाचा. आली सांडूला बघायला तर आलीच. तर चला, अशापैकी आपला स्वयंपाक झालेला आहे. मस्त बटाट्याची आणि गाजराची भाजी, मिक्स व्हेज, रोट्या आणि दिवाबत्ती पण झालेली आहे बघा मंदिराची. तर आता भोग लावायचा राहिलेला आहे. हे बघा दिवाबत्ती अगदी छानपैकी झाली आणि आता मस्त भोग लावून जेवायला वाढते रोहनला आणि मी पण घेणार आहे, पण काय माहिती आज थोडंसं आहे ना. तर चला ते दही. चला हे बघा आता ही भाजी अशी झाली बघा. गरमच आहे त्याच्यामुळं आता दिसणारच नाही मला असं वाटतंय. हम्म. रोहन फूक मार रे. हे का, हा का अशी मस्त. <laughs> अरे ह्याचा धूर येतोय ना त्याच्यामुळं म्हणलं रे. ह्या का अशी भाजी झाली. बस बस, राहू दे राहू दे आता नाही.
उगने के लगी शायद.
<laughs> म्हणतं सगळी तोंडातली फुकून झालं मम्मी. ह्या का अशी भाजी झालेली आहे. अशी होती बघा गाजरची आणि बटाटा मिक्स मिक्स व्हेज भाजी आहे. हम्म. तर अशी अशी बनवून खात जावं, काय पण खायचं बनवून मस्त लागतं. रुक जा रुक जा रुक जा, थांबा मला दिसत नाही, मी कॅमेरामधनं बघतीये. हम्म. मंदिरचं चाललंय, मंदिरसाठी भोग. चला मस्तपैकी लावलेला आहे भोग. आणि आता रोहन दही जमा, दही पण आहे ना. हो का, तुम्हाला माहिती आहे ना दूध थोडं जरी असं जमा झालं ना दोन तीन दिवसाचं मी आहे ना जमा करायचं दूध ठेवायचं आणि असं हो का दही अगदी मस्त मलाईदार दही. कारण दही ह्याचं आहे ना, म्हशीचं आहे ना दूध, पाकिटांमधलं नाही, म्हणजे म्हणायचं म्हणजे कसं पाकिटाचं नाही आहे. तर हे असं दही असलं ना की मग मलाईदार असं दही पण होतं तयार. तर आता आणि एवढं आंबट पण नाही आहे, हा काही त्रास पण नाही आणि काहीच नाही. तर चला आता मी असं ताट करते बरं का. मस्तपैकी रोट्यांना पण घी लावलंय का, छानपैकी घी लावून ठेवलेले आहेत. तर चला हे बघा असं मस्तपैकी ताट तयार केलेलं आहे रोहनचं. रोहनचं ऋषी तर गेला आपला कामाला रात्रपाळीला. आणि हे बघा हे दही हा का. अगदी असं मलाईदार दही आहे बघा हे, आणि आंबट अजिबात नाही हं. आणि असं हे भाजी मिक्स व्हेज आणि आपल्या घी लावून रोट्या. आणि तुला अजून ते घ्यायचं असेल तर लोणचं घे बाबा, नको. तर हे रोहन बसलेला आहे बघा.
आहे या जेवायला सगळेजण.
चाललंय जेवण त्याचं, आता वाढलंय त्याला जेवायला. आणि आता मी पण घेणार आहे. मग आता तोंडातच फिरायला लागले, काय माहिती काय व्हायला लागले गड्या. पण खाणार, जेवण नाही सोडायचं. हे बघा रोटी घेतली बिना तुपाची, तूप नाही आवडत मला, पण राशी म्हणती म्हणून बघूच. हा हा का आता अशी घेतली बघा, तूप लावून घेतली राशी, तुपाची रोटी पण घेतली आहे बघ मी. हम्म आता मी जेवते, मला आवडत नाही तुपाची रोटी, मला लई कसतरी वाटतं, पण चला आता घेतली तर खरं. या सगळ्यांनी जेवायला. आणि कसा वाटला आजचा स्वयंपाक ते पण सांगा बरं का. हा मिक्स व्हेज, मिक्स व्हेज भाजी, गरमागरम गरम आहे. हा रोहन सांग ना.
मस्त झाली, मस्त एकदम.
एकदम छान ना.
एक नंबर.
ऑरेंज कलरचे गाजर आहेत ना ते, स्वयं भाजीचेच आहेत ते. ऑरेंज कलरचे, गुलाबी कलरचे असतात ते खायचे असतात, आणि जे ऑरेंज कलरचे असतात ना गाजरं ते फक्त स्पेशल भाजीसाठी असतात ते. हम्म. तर या सगळ्यांनी जेवायला. आणि कसं वाटतं आजचा स्वयंपाक ते पण सांगा बरं का, कारण व्हिडिओ लय मोठा झाला आहे. मी तुम्हाला आहे ना वरचं टेरेस फिरवलं त्याच्यामुळं. तर घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा. शुभरात्री सगळ्यांना आणि आपापली काळजी घ्या.